मरताना सुद्धा औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत होता. त्यांच्या निधनानंतर त्यांचं स्वराज्य जिंकण्यासाठी औरंगजेब स्वराज्यामध्ये उतरला, परंतु 27 वर्ष वनवन हिंडून सुद्धा शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य जिंकता आलं नाही. शेवटी औरंगजेब याच मातीत मेला. मृत्यूपत्रात औरंगजेब शिवाजी महाराजांबद्दल लिहून ठेवतो, राज्यातील सर्व माहिती खडानखडा कळणे हा राज्याचा प्रमुख आधार समजला जातो. एक क्षणभर जरी बेसावधपणा असला तरी वर्षानुवर्ष केलेलं कार्य वाया जाण्याचा प्रसंग येतो. माझ्या निष्काळजीपणामुळे शिवाजी माझ्या कैदेतून पळाला आणि परिणामी माझ्या जीवनाच्या अखेरी पावेतो मला मराठ्यांशी जीवन मरणाचा कसा लढा द्यावा लागला हे आपण जाणताच. औरंगजेब आयुष्यभर अफगाणिस्तान, बांगलादेशपासून कर्नाटक, तंजावरपर्यंत अनेक राजांशी लढला, परंतु आपल्या मृत्यूपत्रात त्याने एकाही राजाचा उल्लेख केला नाही. त्यानं उल्लेख केला फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा. यावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच पराक्रमाचं तेज आपल्या लक्षात येतं.